कोपरगाव KTPL चा मानकरी ठरला काले रॉयल्स संघ. बॅट्समॅनची तुफान फटकेबाजी, गेंदबाजीचा जलवा, ढोलताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी, क्रिकेटप्रेमींचा नाचत गात जल्लोष या उत्साहपूर्ण वातावरणात I P L सारखा क्रिकेटचा थरार कोपरगावात मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित कोपरगाव शहरात प्रथमच होत असलेल्या कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग क्रिकेट प्रथम पर्वाच्या अंतिम सामन्याच्या वेळेस पाहावयास मिळाला आहे. कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काले रॉयल्स व दिवाईन डायनामाइट्स या संघात संजीवनी कॉलेजच्या मागे असलेल्या स्ट्राईक झोन टर्फ या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. सदर फायनलचा सामना हा काले रॉयल व दिवाईन डायनामाइट्स या संघात झाला. यावेळी सुप्रसिद्ध उद्योजक कांतीलाल अग्रवाल यांच्या हस्ते नाणेफेक करत हा सामना सुरू करण्यात आला. सामन्यात काले रॉयल्स या संघाने नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेत दिवाईन डायनामाइट्स या संघापुढे एकशे चोवीस धावांचा डोंगर उभा करीत काले रॉयल्स या संघाने दणदणीत विजय मिळवत केटीपीएलच्या विजेतेपद नाव कोरले असून दिवाईन डायनामाइट्स हा संघ उपविजेता ठरला आहे. काले रॉयल्स या संघास आकर्षक ट्रॉफी, एक लाख एक हजार रुपयांचे पारितोषिक समताचे संचालक संदीप कोयटे व स्वाती कोयटे यांच्या हस्ते, तर उपविजेता दिवाईन डायनामाइट्स या संघाला ट्रॉफी व एकावन्न हजारांचे पारितोषिक कातकडे परिवाराच्या हस्ते देण्यात आले. सदर स्पर्धेत उत्कृष्ट बॅट्समन म्हणून शुभम आवतडे यांना ऑरेंज कॅप, उत्कृष्ट बॉलर शोएब पठाण पर्पल कॅप, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मानव काटे व्हाईट कॅप जैन सायकल मार्टचे शंकर आव्हाड यांच्या हस्ते देण्यात आले आहे. तर man of the tournament Utkarsh Kale हा ठरला असून त्यास अजिंक्य भन्साळी व पूजा भन्साळी यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले.
जे काही या ठिकाणी मॅचेसचा ऑर्गनाईज केलेला आहे, या मॅचेसचा आनंद जसे प्लेअर घेत आहेत त्या प्लेयर्सपेक्षा सुद्धा जास्त आनंद या ठिकाणी जे प्रेक्षक आलेले आहेत, हे कोपरगावातले खूप चांगले प्रेक्षक या ठिकाणी दिसत आहेत. त्या सगळ्यांचं एकदा खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद की तुम्ही खरे एवढ्या कोपरगावपासून लांब या ठिकाणी आलेत आणि ह्या सगळ्या खेळाडूंचा उत्साह वाढवला. आणि या सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने आणि खेळाडूंच्या वतीने कृपया सगळ्यांनी लक्ष द्या. सर्व प्लेयर्स, डॉक्टर आचारी,
अभिजित सर,
डॉक्टर अभिजित आणि सर्व टीम्स, इकडच्या पण टीम्स, एक अत्यंत महत्वाची सूचना आहे. या मॅचेस ज्यांच्यामुळे या ठिकाणी होत आहे, ही टीम, ही सर्व टीम, या सर्व टीम करता एकदा आपल्या सर्व कोपरगावकरांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की त्यांनी जी मागच्या एक महिन्यापासून जी मेहनत घेत आहेत, जे पळतायत आणि एक इव्हेंट झाला पाहिजे. स्पर्धा भरवायच्या म्हणून फक्त भरवलेलं नाहीये, पण ती स्पर्धा कशी चांगली झाली पाहिजे, कार्यक्रम कसा चांगला झाला पाहिजे, येणाऱ्या सर्वांची पार्किंगची सोय असेल, खाण्यापिण्याची सोय असेल, बसायची व्यवस्था असेल, हे सर्व कोपरगावकरांकरता खूप नवीन आहेत आणि तुम्ही सगळं कोपरगाव करता करता केलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. अत्यंत जुने दिवस या ठिकाणी आठवत आहेत. जुन्या दिवसामध्ये बाबा कपच्या मॅचेसचा आता संदर्भ निघाला आणि ते जुने ज्यावेळेस आवाज ऐकायला आले आमचे पीटर होन असतील, गंगवाल साहेब असतील, यांचे ज्यावेळेस आवाज ऐकायला आले तेव्हा खरंच त्या बाबा क्लबच्या लक्ष्मी स्टेडियमची आठवण झाली आणि त्या ठिकाणी ज्या मॅचेस व्हायच्या त्या मॅचेसचा आनंद पुन्हा एकदा कोपरगावमध्ये आपल्या सर्वांना घ्यायला मिळतोय. या टीमने या ठिकाणी ज्या मॅचेस ऑर्गनाईज केल्या आणि या सर्व प्लेयर्सनी त्यांना सो भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. Thank you, thank you very much.
He team, he ji match, he ji matches ह्या भरवल्या आहे, या ऑर्गनायझरला अतिशय धन्यवाद देतो आणि अशाच टीम, अशाच त्यांनी मॅचेस उत्तरोत्तर भरवाव्या त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचा कोपरगावकर प्रयत्न करतील. तसेच ह्या सर्व मॅचेसमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सर्व टीमचं मी धन्यवाद देतो आणि अशाच मॅचेस कायम भरवाव्यात असं त्यांना प्रोत्साहन करतो.
Maybe we were the last team to enter into K T P L.
Yes, yes.
We are into the finals. Maybe that is the reason why God has put in last to reach first. Maybe. Uh, it's the hard work of the team. सब बच्चों ने बहुत मेहनत किया है. शायद शमीत सर इस बात को दोहराई करेंगे कि सबसे ज्यादा प्रैक्टिस सेशन हमारी टीम ने किया है. So all efforts to the team. और खरे हिरो पडद्यामागचे दोन आमचे कलाकार, कबीर खानच्या रूपाने आमचे रिजवान सर आणि दादोजी कोंडदेवच्या रूपाने आमचा तुषार दादा, हे दोघेही खरंच पडद्यामागचे खरे कलाकार आहेत की ज्यांनी ही टीम खऱ्या अर्थाने विणली आणि ट्रेन केली. So we are here to win, we will go for the game.
आपल्याला अतिशय सुंदर स्पर्धेचं आयोजन या मिस्ट्री इव्हेंट्स ग्रुपने या ठिकाणी केलेलं आहे. खरोखर या मुलांची मेहनत, मी मगाशी काही कॉमेंट्री करताना बोललो की मी प्रसिद्धच्या सॅमसंग केअर सेंटरमध्ये बघायचो, हे मुलं रात्री दोन दोन वाजेपर्यंत या स्पर्धेचं नियोजन करण्यात व्यस्त होते. कुठेतरी ताण भूक घालून आपल्यासाठी यांनी खूप चांगल्या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. कॉमेंट्रीचं आताच अग्रवालजींनी आमचं कौतुक केलं की कॉमेंट्री खूप छान करतात, पण मी सांगू इच्छितो की माझ्या आई वडिलांनी माझं नाव संतोष ठेवलेलं आहे आणि म्हणून मी प्रत्येकाला आनंद देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीत असतो. म्हणजे हे क्षेत्र असो किंवा राजकीय असो किंवा सामाजिक असो, या क्षेत्रातून त्यांच्या संस्कारानुसार मला जेवढा आनंद आपल्या कोपरगाव वासियांना देण्याचा मिळतो तेवढा मी तो निश्चितच या ठिकाणी देत असतो. आज खरोखर खूप चांगलं आयोजन या संपूर्ण टीमने केलेलं आहे. मला वाटतं प्रेक्षकही कुठेतरी सुस्त आता झालेले आहेत, पण या लोकांसाठी आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर या सगळ्या मित्रांसाठी केला पाहिजे. खरोखर यांनी पुन्हा या स्पर्धा या ठिकाणी वेळोवेळी भरवावा आणि आपल्याला याचा नेहमी आनंद मिळावा एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिस्ट्री इव्हेंट यांचे जे मेंबर्स आहेत त्यांना मी धन्यवाद देतो, कारण की मी एकोणीसशे सत्याऐंशी पासून अंपायरिंग, कॉमेंट्री, क्रिकेट प्लेअर म्हणून काम केलेलं आहे. स्पर्धा भरवणं किती अवघड असतं या गोष्टीची जाणीव मला आहे. प्रत्येक बारीक ना बारीक गोष्ट आपल्याला बघावं लागती आणि त्याच्यातून स्पर्धा भरवाव्या लागतात. स्पर्धा भरवणं खूप मोठं काम आहे. आम्ही गेल्या पस्तीस वर्षापासून बाजार तळ्यात स्पर्धा भरवत आहे आणि त्याचबरोबर कोपरगाव तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून कैलासवासी माझे गुरुवर्य दीपकांना माळी यांच्या स्मरणार्थ आम्ही स्पर्धा भरवतो. स्पर्धा भरवणं किती अवघड असतं याचा आम्हाला चांगला अनुभव आहे. मी हे जे होतकरू तरुण मुलं आहे यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. या स्पर्धा यशस्वी त्यांनी भरवल्या. धन्यवाद.
जो भी मैनेजमेंट कमेटी है जिन्होंने के टी पी एल ऑर्गेनाइज किया है, उनके लिए मैं बहुत ज़्यादा thank you बोलना चाहता हूँ. इतना अच्छा टूर्नामेंट मैंने आज तक नहीं खेला, आज फर्स्ट टाइम मैंने खेले तीन चार टूर्नामेंट्स, पर इससे इतना अच्छा ऑर्गेनाइजेशन एक भी टूर्नामेंट में नहीं हुआ था. इसके लिए thank you so much.
P L खूप छान नियोजन झालेलं आहे. कोपरगावातल्या खेळाडूंसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे त्यांचा गेम दाखवण्याचा आणि खूप म्हणजे सर्व टीम्स वगैरे एकदम प्रॉपर नियोजन झालेलं आहे.
यावेळी सुप्रसिद्ध उद्योजक कांतीलाल अग्रवाल, आयुर्वेद गुरु डॉक्टर रामदास आव्हाड, डॉक्टर श्रीमाळी, व्यापारी महासंघाचे सुधीर डागा, गुलशन होडे, अतुल काले, मनोज अग्रवाल, आकाश नागरे, संदीप रोहमारे, गणेश आडाव, सुरेंद्र ठोळे, प्रमोद गोंजारे, सुनील गंगुले, तुलसीदास खुबानी, सत्येन मुंदडा, मनोहर कृष्णानी, डॉक्टर विलास आचारी, अभिजित आचारी, डॉक्टर दीपाली आचारी, खुबानी परिवार, काले परिवार, आव्हाड परिवार यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक, छोटे मोठे व्यापारी, क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सामन्यांचा आनंद घेतला आहे. या तीन दिवस चालणाऱ्या क्रिकेट सामन्यांची कॉमेंट्री संतोष गंगवाल, राजेंद्र उर्फ पीटर होन यांनी केली. या सर्व स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मिस्ट्री इव्हेंटचे शुभम मनोज अग्रवाल, ऋषभ तपसे, निखिल खुबानी, प्रशील ठोळे, सनी आव्हाड, विक्रम मुंदडा, सर्व मित्र परिवार, अग्रवाल उद्योग समूहाचे कर्मचारी संजय रोहम, मुबारक शेख, लवेश शेलार, शुभम नागरी सहकारी पतसंस्थेचे मॅनेजर रवींद्र छाजेड, सचिन धारणगावकर, अतुल वाघ, संतोष खोसे आदींनी विशेष परिश्रम घेतले आहे.
नमस्कार, मी विक्रम मुंदडा, माझ्या टीम मिस्ट्री इव्हेंट्सतर्फे मी ह्या season K T P L season one आमचे हा सीझन आज समाप्त झाला. डे थ्री होता फायनल. मी माझ्या टीमतर्फे सर्वांना खूप आभार व्यक्त करतो. जे इथं आलेले तीन ऑडियन्स, तीन दिवसासाठी जे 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 ऑडियन्स आले त्यांचा मी खूप भरभरून त्यांचा हे आभार व्यक्त हे करतो मी. हे हे तसेच जे जे आमचे मेन स्पॉन्सरर्स समता पतसंस्था व को स्पॉन्सरर्स जे आपले हे जे एस जी एस हॉस्पिटल व आमचे बाकीचे तिथं स्पॉन्सरर्स अँड टीम ओनर्स, मी सगळ्यांना भर सगळ्यांना खूप धन्यवाद.